नाही कुणाच्या बापाचं.
अरे घरकुल आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.
वंचित बहुजन आघाडी धारूर तालुक्याच्या वतीने वारंवार आम्ही BDOशी असेल, घरकुलाच्या विस्तार अधिकारीशी असेल, यांच्याशी वारंवार गाठी भेटी घेऊन पत्रव्यवहार करून त्यांच्याशी जे आमचे रमाई आवास योजनेतील लाभार्थी असतील किंवा शबरीचे लाभार्थी असतील, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी असतील, या लाभार्थ्यांचे जे की हप्ते आहेत घरकुलांचे, ते हप्ते वेळोवेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगून देखील किंवा त्यांना पत्रव्यवहार करून देखील ते वेळेवर हप्ते टाकत नाहीत. आणि आम्ही वारंवार यांना भेटून देखील यांनी प्रशासनानं जे प्रशासन आहे हे प्रशासन कुठल्याही मागण्यांना गांभीर्य न घेता कुठलीही दखल न देता या ठिकाणी वेळ मारून येत आहेत. आणि या मस्तावलेल्या प्रशासनाच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीने या शबरी योजना असेल, रमाई आवास योजना असेल आणि प्रधानमंत्री आवास योजना असेल, या घरकुलांच्या लाभार्थ्याला सोबत घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज पंचायत समिती कार्यालयावरती धरणे आंदोलन करत आहोत. आम्ही अनेक वेळा या इथल्या प्रशासनाला सांगत होतो की हा विषय गांभीर्याने घ्या, इथं लाभार्थी वेळोवेळी येत आहेत, रोज या ठिकाणी आपल्या प्रशासनाकडे विनंती करीत आहेत की आमचे घरकुलाचे थकीत हप्ते हे आपण देण्यात यावेत, परंतु कुठल्याही व्यक्तींना, कुठल्याही लाभार्थ्यांना कुठलेही गांभीर्य न राहता केवळ अधिकारी हे खुर्चीला चिटकून बसण्याचं काम करतात. आणि या आपले अधिकारी BDO देखील, इथले विस्तार अधिकारी असेल, इथल्या प्रत्येक विभागाचे कर्मचारी असतील, यांच्यासोबत कुठलेही समन्वय न ठेवता इथे कामं होत नाहीत. आणि मग या कामं इथले लाभार्थी कुठलेही वंचित राहू नये आणि या लाभार्थ्यांचे कामं झाले पाहिजे या मागण्यांना घेऊन वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. हे केवळ धरणे आंदोलन नसून येणाऱ्या काळामध्ये देखील इथल्या पंचायत समिती कार्यालयाला जर आमच्या मागण्या मान्य न केल्यास इथल्या पंचायत समिती कार्यालयाला या ठिकाणी आम्ही कुलूप देखील लावणार आहेत आणि या BDOंना इथल्या मस्तावलेल्या प्रशासनाच्या तोंडाला काळं पुसण्याचं काम देखील येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी करणार आहे.